देशाचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी यांची आज जयंती. भारतीय राजकारणातले विश्व आचार्य, अमोघ वक्तृत्व आणि कविमन लाभलेल्या वाजपेयी यांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वातून जनमानसावर छाप पाडली. भारताला अणुऊर्जा संपन्न बनवणं, पाकिस्तानशी संबंध सुधारण्यासाठी घेतलेला पुढाकार, त्याचबरोबर कारगिल युद्धातली भारताची कामगिरी यासाठी त्यांचा पंतप्रधानपदाचा कार्यकाळ स्मरणात राहतो. वाजपेयी यांची जयंती सुशासन दिवस म्हणून आज देशभर साजरी होत आहे. त्यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सुशासन दिनानिमित्त उत्तर प्रदेशमधल्या लखनौ इथं आयोजित कार्यक्रमात संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सहभागी झाले. त्यांनी लोकभवनमध्ये वाजपेयी यांच्या प्रतिमेला आदरांजली वाहिली. तसंच पुरिया घाट इथं उभारण्यात आलेल्या अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचं देखील अनावरण केलं. यावेळी त्यांच्यासोबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उपस्थित होते.